सतीश मुंडे सांगली लाल कास्टोम, रोहन रंडे कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम. रोहन रंडे.
बहात्तर किलो वजनी गट विजेते आहेत सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. मान्यवरांचा नामोल्लेख मी करते आहे. पुरस्कार देण्यासाठी माननीय संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी, माननीय नामदेव पडरे सर शिवछत्रपती पुरस्कार विजेते, माननीय महेश बिरादार इंजिनियर आणि माननीय भीमराव गायकवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवणा. बहात्तर किलो वजनी गट महिला सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. मान्यवर सन्मानित करतायत आपल्या विजेत्यांना. उपमहाराष्ट्र केसरी माननीय संग्राम पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय नामदेव वडरे आणि इंजिनियर महेश बिराजदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवणाचे माननीय भीमराव गायकवाड. धन्यवाद. मान्यवरांचे आभार. विजेत्यांना खूप खूप अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओंकार ओंकार पाटील कोल्हापूर आठ नंबर. किरण सत्रे हातवर कर. हा चालू करा कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील कोल्हापूर प्रथम क्रमांक, किरण सत्रे सोलापूर द्वितीय क्रमांक. चला.
पकड खाली घे, मार मार, त्याला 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 त्याला, परत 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 मारला.
बाहेर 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 एक बाहेर सतीश, एक बाहेर. चल चल, एक मार एक मार एक मार मार मार, आवळ आवळ, मार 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 मार, शाबास. एक मार एक मार एक मार.
सचिन काळे हात वर कर. सचिन काळे कोण आहे? सचिन
बरोबर आहे, गडबड नाही गडबड नाही. हात हात टाकत घाल, हात टाकत घाल, घाल, हात टाकत घाल, घाल.
ए तुझं नाव काय?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, शाबास.
सचिन काळे. सचिन काळे रेड कास्टूम पाहिजे, रेड.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो सेमीफायनल वल्लभ शिंदे पुणे शहर रेड कास्टोम
पुढे चाल.
Jaydeep Badre blue.
विरुद्ध Akash Bhingare Ahmednagar blue costume तयार राहायचं आहे.
Costume change करा,
आणि लगेच Sudarshan Patil Kolhapur red costume, Manoj Mane Solapur blue costume तयारी लागायचा.
ए ढिलं पडायचं नाही.
कास्टूम चेंज करा पहिलवान. मगा मी अलाउन्स केले.
ए सतीश, तू हात टाकत घाल की,
खाली उतरून चेंज कर.
अरे हात टाकत घाल.
Sachin Kale Jalgaon red costume, Harshad Danole Kolhapur blue costume.
पुढे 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 चल. हात टाकत घेऊ नको तू. सावध राहा सावध राहा सावध राहा. ए ढिलं पडायचं नाही. अरे मिठी घालू नको, मागे सर मागे सर, मिठी बसून जायचं नाही, मागे सर. तोड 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 तोड.
Sorry Jaydeep Badre.
आला आता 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 आता. ए ए सतीश, ए चौदा सेकंद, चौदा, ढिलं पडायचं नाही. सावध राहा सावध राहा, हात टाकत वर. हा बरोबर बरोबर, संपलं संपलं. चल चल चल, पुढे चाल पुढे चाल पुढे चाल पुढे चाल. चाल पुढं.